दिव्यांग अर्थसहाय्य योजनेबाबत थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या साह्याने बघितली होती ज्या अंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना योजनेसाठी अर्ज कसा करावा अशा अनेकांच्या कमेंट आल्या तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे या योजनेसाठी अर्ज कसा करावा कोणते डॉक्युमेंट जोडावे त्यासाठी पात्रतेचे निकष काय आहेत म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या दिव्यांग मित्रांसोबत अवश्य शेअर करा म्हणजे त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल त्यापूर्वी जर आपल्या आनंद दिव्यांग अर्थसहाय्य योजनेसाठी लाभार्थ्यांची बृहन्मुंबई हो। महानगरपालिका हद्दीतील रहिवासी असावा अर्जदार पिवळे व निळे वैश्विक ओळख पत्रधारक म्हणजेच युडी आय डी कार्ड त्याच्याकडे असावे अर्जदाराचे वय कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण असावे अर्जदार हा केशरी किंवा पिवळे शिधापत्रिकाधारक म्हणजे म्हणजे त्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असले पाहिजे त्यानंतर दिव्यांग व्यक्तीचे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खाते असणे आवश्यक आहे म्हणजे नॅशनलाइज बँकांमध्ये त्याचप्रमाणे अर्जदार शासकीय निमशासकीय सार्वजनिक उपक्रम खाजगी आस्थापनेवर नोकरीत अथवा उद्योग करत नसल्याचे स्वयंघोषणापत्र सादर करणे बंधनकारक राहील सदर योजनेचा लाभ घेणाऱ्या अर्जदाराने हयात असल्याबाबतचा दाखला संचालक नियोजन विभागातील समाज विकास अधिकारी यांच्याकडून खातरजमा करून हयातीचे दाखले प्रत्येक अर्जासोबत संचालक नियोजन विभागाकडे सादर करणे बंधनकारक राहील थोडक्यात अर्जदार व्यक्तीला तो हयात असल्याचा तो जिवंत असल्याचा पुरावा अर्जासोबत सबमिट करावा लागणार आहे या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या दिव्यांग व्यक्तीचा मृत्यू झाल्यास कुटुंबातील अन्य सदस्यांनी पंचेचाळीस दिवसांच्या आत बृहन्मुंबई महानगरपालिका संचालक नियोजन विभागाकडे मयत दाखला किंवा मृत्यू वार्तापत्र जोडून योजनेच्या लाभ बंद करण्यासाठी अर्ज सादर करावा म्हणजे अर्ज भरून झाल्यानंतर योजना सुरू झाल्यानंतर योजनेचा लाभ जर अर्जदार व्यक्तीला मिळत असेल परंतु त्याचा जर मृत्यू झाला असेल तर त्याच्या घरच्यांनी पुढच्या पंचेचाळीस दिवसात तशी माहिती बीएमसीला कळवणे गरजेचे असेल बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अनुज्ञापन खात्याचे दिव्यांग स्टॉल धारक एच असल्यास दिव्यांग अनुज्ञापन धारक व्यक्तीस सदर योजनेचा लाभ देण्यात येणार नाही तर अशा प्रकारच्या अटी या ठिकाणी दिलेल्या आहेत आता बघूया का हो। की तुम्हाला अर्जासोबत कोणती कागदपत्रे जोडावी लागणार अर्ज कसा करायचा ते आपण पुढे बघणारच आहोत त्यासोबत तुम्हाला तुमचे आधार कार्ड पॅन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र त्यानंतर महत्वाचे आहे ते वैश्विक ओळखपत्र म्हणजे युनिक डिसेबिलिटी आयडी तर ते पिवळे किंवा निळ्या कलरचे असते यापैकी जे कोणते युडी आय कार्ड तुमच्याकडे असेल त्याची प्रत जोडायची आहे त्याच्यानंतर अर्जदार हा केसरी किंवा पिवळे शिधापत्रिकाधारक असावा तुमच्याकडे जर पिवळं रेशन कार्ड असेल किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर त्याची सुद्धा पहिल्या आणि शेवटच्या पानाची कॉपी तुम्हाला अर्जासोबत जोडायची आहे त्याच्यानंतर बँक खात्याचा तपशील यासाठी तुम्हाला बँक पासबुकच्या पहिल्या पानाची परत जोडायची आहे बँक पासबुक नसेल तर तुम्ही कॅन्सल चेक म्हणजे रद्द धनादेश सुद्धा जोडू शकता त्यानंतर स्वयंघोषणापत्र किंवा प्रतिज्ञापत्र हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला अर्जासोबत जोडायचे आहेत आता अर्ज कुठे मिळणार याची माहिती सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे ऑनलाईन तुम्हाला बीएमसीच्या वेबसाईटवर अर्ज कुठे सापडेल याचा पूर्ण एक पाथ इथे दिलेला आहे पण काळजी करू नका आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची डायरेक्ट लिंक मिळेल त्यामुळे तिथे जाऊन क्लिक करा आणि अर्ज डाउनलोड करा आता अर्ज कुठे आणि केव्हा जमा करायचा तर मित्रांनो तुम्हाला अर्ज हा बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये ए ते टी या विभागांतर्गत सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत जमा करायचा आहे तर मित्रांनो हा आहे धर्मवीर आनंद दिगे दिव्यांग अर्थसहाय्य योजनेचा ऑफलाईन फॉर्म या फॉर्मचं वैशिष्ट्य म्हणजे हा फॉर्म विनामूल्य आहे कोणी जर तुमच्याकडून या फॉर्मचे पैसे घेत असेल तर देऊ नका इथे स्पष्ट सूचना आहे की फॉर्म विनामूल्य आहे आता हा फॉर्म प्रिंट केल्यानंतर सर्वात आधी इथे तुमचा फोटो लावायचा आहे त्यानंतर अर्जदार व्यक्ती कोणत्या विभागातून बीएमसीच्या कोणत्या विभागातून कोणत्या प्रभागातून अर्ज करत आहे त्याचा तपशील इथे द्यायचा आहे इथे तुमचा विभाग टाकायचा आहे इथे प्रभाग टाकायचा आहे म्हणजे ज्या कोणत्या एरियातून तुम्ही अर्ज भरत असाल त्या एरियाची माहिती या ठिकाणी द्यायची आहे त्यानंतर दिव्यांग व्यक्तीविषयीची सर्व माहिती इथे सर्वात आधी तुमचे संपूर्ण नाव लिहा त्यानंतर इथे आईचे नाव लिहा त्याखाली तुमचा संपूर्ण पत्ता भरा नंतर जन्मतारीख तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे त्याखाली तुमचा आधार क्रमांक बारा आकडी आधार नंबर लिहायचा आहे आणि जो कोणता युडी आय डी तुमच्याकडे आहे येलो किंवा ब्लू त्याचा नंबर, खाली थर, नंबर, नंबर खाली जात, जात, या ठिकाणी टाका टाका पॅन पॅन कार्ड असेल तर कार्डचा नंबर आणि नंतर मोबाईल नंबर या ठिकाणी लिहायचा आहे त्याखाली तुमचा धर्म जात पोट जात याबद्दलची माहिती लिहा जात प्रवर्ग कोणता तो यापैकी जो असेल त्या बॉक्सवर टिक करा त्याखाली तुमच्या बँकेचा तपशील द्यायचा आहे म्हणजे तुमच्या बँकेचे डिटेल्स या ठिकाणी भरायचे आहे खातं जर तुमच्या नावावर असेल तर अर्जदार यावर टिक करून तुमचे नाव लिहा खातं जर तुमच्या पालकांच्या नावावर असेल तर पालक या ठिकाणी टिक करून पालकांचे नाव लिहा त्याखाली तुमच्या बँकेचे पूर्ण नाव टाका नंतर शाखा कुठली आहे ती लिहा त्याखाली बँकेचा अकाउंट नंबर तुम्हाला लिहायचा आहे मित्रांनो लक्षात घ्या बँकेचा अकाउंट नंबर अचूक लिहा बऱ्याचदा घाईघाईमध्ये आपण अकाउंट नंबर चुकवतो एखादा डिजिट जरी चुकला तरी अकाउंट नंबर चुकल्यानंतर योजनेचा लाभ आपल्यापर्यंत पोहोचत नाही त्यामुळे तो अचूक लिहा त्या खाली एम आय सी आर कोड आणि आय एफ एस सी कोड मित्रांनो हे दोन्ही कोड तुम्हाला तुमच्या बँकेच्या चेकवर मिळेल जो काही कॅन्सल चेक तुम्ही अर्जासोबत जोडणार असाल त्या चेकवर खाली एम आय सी आर कोड आणि वरच्या साईडला तुम्हाला आय एफ एस सी कोड मिळतो ही सर्व माहिती तुमच्या पासबुकच्या पहिल्या पानावर सुद्धा उपलब्ध असते आता खाली लाभार्थी कोणत्या दिव्यांगाच्या प्रकारात मोडतो त्यावर अशी गुण करायची म्हणजे टिक करायचे आहे आता यामध्ये जवळजवळ एकवीस प्रकार दिलेले आहेत तुमचे अपंगत्व किंवा तुमचे दिव्यांगत्व कोणत्या प्रकारचे आहे जसे आहे दृष्टीहीनता अंशता दृष्टीदोष मनोविकलांग मतिमंद कर्णबधीर बहुविकलांग अध्ययन अक्षमता मेंदूचा पक्षाघात स्वमग्न कुष्ठरोग बुटकेपणा अविकसित मासपेशी मज्जासंस्थेचे तीव्र आजार मेंदूतील संबंधित आजार चे संबंधी कॅन्सर सिकल सेल रोग आम्ल हल्ला कंपवात रोग किंवा वाचा अथवा भाषेचा दोष यापैकी जे काही तुमचं दिव्यांगत्व किंवा अपंगत्व असेल त्या समोरच्या बॉक्सवर तुम्हाला टिक करायचं आहे ही माहिती भरल्यानंतर दिव्यांग किंवा अपंगत्वाचे प्रमाण म्हणजे किती पर्सेंट ते अपंगत्व आहे कारण ही योजना ज्यांचे अपंगत्व हे चाळीस टक्के आहे त्यांना एक हजार रुपये आणि ज्यांचे अपंगत्व हे ऐंशी टक्के आहे त्यांना तीन हजार रुपये महिना याप्रमाणे राबवली जाणार आहे त्यामुळे तुमचे अपंगत्व किती ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे त्याच्यानंतर व्यावसायिक स्थिती तुम्ही बेरोजगार असाल किंवा पूर्ण बेरोजगार असाल त्यानुसार इथे तुम्हाला टिक करायचे आहे सध्या जर तुम्ही व्यवसाय किंवा नोकरी करत असाल किंवा जे काही कामाचे तुमचे स्वरूप असेल ते तुम्हाला या बॉक्समध्ये भरायचे आहे त्यानंतर अर्जासोबत असलेली आवश्यक कागदपत्रे याची माहिती आपण याआधी बघितली होती तरी सुद्धा पुन्हा एकदा आपण या कागदपत्रांची माहिती बघू अर्जदार बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील रहिवासी असल्याचा दाखला जो सक्षम अधिकाऱ्याचा असला पाहिजे वैश्विक ओळखपत्र युडी आय डी कार्ड त्याची प्रत जन्म तारखेचा पुरावा यासाठी तुम्हाला जन्माचा दाखला देता येईल शाळा सोडल्याचा दाखला देता येईल किंवा वयासंबंधित तत्सम शासकीय पुरावा देता येईल त्यानंतर तुमचे आधार कार्ड मतदान ओळखपत्र पॅन कार्ड तसेच रेशन कार्ड केशरी किंवा पिवळे आणि राष्ट्रीयकृत बँक खात्याचा तपशील दर्शवणारी बँक पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत किंवा रद्द धनादेश म्हणजे कॅन्सल चेक तसेच शासकीय किंवा निमशासकीय सेवेत कार्यरत नसल्याचे प्रतिज्ञापत्र थोडक्यात तुम्ही सरकारी सेवेत कार्यरत नाही याचे घोषणापत्र तुम्हाला द्यायचे आहे आणि अर्जदाराचा हयातीचा दाखला म्हणजे तुम्ही जिवंत असल्याचा दाखला तुम्हाला द्यायचा आहे आता हे स्वयं घोषणापत्र कसे असणार याचा देखील नमुना अर्जासोबत दिलेला आहे या ठिकाणी तुम्हाला तुमचे संपूर्ण नाव लिहायचे आहे त्याच्यानंतर हा मजकूर व्यवस्थित वाचा ज्यामध्ये लिहिलेले आहे की तुम्हाला अटी व शर्ती मान्य आहे तसेच तुम्ही कोणत्याही शासकीय किंवा निमशासकीय योजनेअंतर्गत लाभ घेत नाही तसेच जी काही माहिती तुम्ही दिली आहे ती खरी आहे आता इथे ठिकाण लिहा तारीख लिहा त्यापुढे अर्जदाराचे नाव या ठिकाणी संपूर्ण नाव व त्याच्यावरती जर सही करत असाल तर सही करा अथवा अंगठा सुद्धा चालेल खालची ही माहिती पूर्ण ऑफिशियल कामासाठी आहे हाँ, तर अशा प्रकारे हा अर्ज तुम्हाला ऑफलाईन भरायचा आहे ऑफलाईन पद्धतीची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली आहे जर काही अडचण आली तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता तसेच आपल्या टेलिग्राम ग्रुपवर सुद्धा तुम्ही विचारू शकता धन्यवाद मित्रांनो जय हिंद जय महाराष्ट्र